काढलं म्हणून सांग, देवान टाकलाय म्हणून सांग.
हा, देवान टाकले.
मस्त झणझणीत झालो हा. मन तृप्त होणारा.
छान.
हे कल्पेशकडे गेलो मस्त ना रे माझ्या.
छान, एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, मी हितेन बागवे. तर स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आज आहे 31 डिसेंबर आणि आज आमची पार्टी. तर तुमका थोडक्यात दाखवतो प्रयत्न करतो. व्हिडिओ जर तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आहे 31 डिसेंबरने आज आमची पार्टी. तर पार्टीला सगळा सामान आणलेला, मटण बिटान सगळा मसाला बिसालो. अकडे रसो बनवतात. रसो बघा कसलो दिसता, लाल लाल भडक, वास पण भारी सुटलो. आता आमका चिकन बनवचा. तर आज आमचा चिकन बिना चटणीचा, म्हणजे कांद्यातनी तांबट्यात फक्त रांधूचा. आता कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. मस्तपैकी तेल पण आता गरम होत इला. आता कांदो टाकून घेऊया. चिकन आपल्या काय कांद्यातनी टोमॅटोतच बनवूचा, त्याच्यामुळे चटणी काय नाही. इकडे आग फुकता, पटापट ढवळून घेऊया. कांद्यात आणि टोमॅटोतलं चिकन कोणी कोणी खाल्लं कमेंट करून सांगा. आम्ही पहिल्यांदाच खातो, बघूया कसं लागतं. ह्यो पण आता आग फुका गेलो हा. मस्त आहे की आता टोमॅटो पण घालून घेतलं. मस्त की ढवळून घेऊया. टमाट्यात पाणी सुटला व्हायच व्हायच का चिकन घालून घेऊया. बघा कसं दिसता मस्त आहे की.
ह्यो रसो हा, रसो मगाशी करून घेतलो. भातवाल्यांका रसो. ह्या बघा चिकन. डबे बिबे सगळ्यांनी घेऊनच इलेत, फक्त आमका चिकननी रसोच करूचो हा.
तर मित्रांनो, आता ही आला लसूण पेस्ट घालून घेऊया, त्याच्यामुळे आज चव बरी लागता.
पटापट ढवळून घेऊया. बघा कसं दिसतं, एक नंबर.
नमस्कार साहेब, बोला. काय मटण रांधता धोंडी काका?
असा गरम गरम होक लागला तसं टमाट्याक पाणी सुटाक लागला. आता आपल्याक चिकन घालूचा होतो.
लोकांचं माहित असलं की सांग माका, मी करतो. कसला मराठी कसला लावला? देवा देवा बिवाचा लागू. इथे मी गाणं
उकडा
रे मराठी.
वाटा नसतं ना तो टमाटो बरोबर तो हे.
मस्त आहे की आग बी पेटली हा. मस्त आहे की चुलीवरचा मटण हा. ही मजा फक्त असली गावाकडेच गावा शकता. आता मसाला बिसाला सगळं घालून घेतलं, पटापट ढवळून घेतो.
तुला काय करू लागलं, फाट लावायचं परत करतो.
तर मित्रांनो, मसालो बिसालो घालून झालेलो, पटापट ढवळून घेऊया.
फ्लॅश बंद आता बंद आली.
तर बघा कसा सगळं एकदम ढवळून मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यात मटण घालून घेऊया. कसला दिसता बघा, एक नंबर.
तर मित्रांनो, आता चिकन घालून घेऊया.
पटापट ढवळून घेऊया, सगळं एकदम मिक्स करून घेऊया आणि मग झाकण ठेवायचा. फक्त टोमॅटोतनी कांद्यात शिजूचा, चटणी बिटणी काय नाही. रसो बिसो करून झालेलो, आता फक्त चिकन करूचा, मग जेवचा. कसला दिसता बघा लाल लाल भडक मस्त. वास तर भारी सुटलो हा, तुमका काय येवचो नाही मोबाईलात वास. तर मित्रांनो चिकन कसला दिसता बघा, एक नंबर. येवा खावक तुम्ही पण. तर मित्रांनो वायचा पाणी घालूया आणि ढवळून घेऊया पटापट. अजून चिकन मसाला घालूचो हा. कसला दिसता बघा, एकच नंबर. वास तर भारी सुटलो.
नाही खायचं ठेवू.
तर मित्रांनो आता चिकन मसालो घालून घेतो, तुम्ही बघू शकतास. चिकन मसालो पण आता ढवळून घेऊया.
म्हणजे आग कमी करा रे, पाणी नाही ना ते काटतला.
तर मित्रांनो आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता मग ह्या पण ढवळून घेऊया आता.
रेसिपी सांग ना. ए रेसिपी सांग ना.
तर मित्रांनो आता तेल, मसालो, मीठ ह्या सगळा घालून एकदम ओकेमध्ये केलेला. आता फक्त खावचाच हा. आधी झाकण ठेवून घेऊया वर पटापट शिजासाठी.
अरे याच्यावर नको जा. जा घरात. आमच्या तर बाबा लागली त्यांना त्यांना आग कमी करू सांग.
कमी कर कित्याक.
मी असं
तर आता बघूया आता कधी शिजता आणि कधी खाता लावते का उपाशी.
कसला होता?
युट्यूबवाल्याने आणि शेअर करा,
परत परत वन्स मोर.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो आता झाकण काढून घेऊया. मस्त आहे की आता पाणी सुटला.
पाणी सुटला आता.
बघा कसा दिसता, एक नंबर.
तिकडं खावा झाला.
टोमॅटोतला चिकन कोणी कोणी खाल्यान तर कमेंट करून सांगा.
टमाटा तिखटच आहे, नाही तर वाटी आहे.
दिसता तर एक नंबर, लागताला पण भारीच.
सगळ्याच्या टाकू मास्तर.
हा. इसमें से डाल ए कडचा या टाक.
अकडे वाटतं कोशिंबीर बनवता. कोशिंबीरचा सामान सगळा घराकडनंच कापून आणलेला होता, गाजर बिजर. आता फक्त मीठ घालून मस्त आहे की ढवळून ठेवायचा होता. पटापट मीठ घालून घेता. आता बघूया कसा करता, आता खार करता काय. अकडे कोशिंबीर आणि अकडे मटण. सगळा सामान एकदम आणलेला होता, फक्त तयार करूचा होता.
कांदा बिंदा शिजा बघा.
अकडे रसो उतरून ठेवलेला. रशातली कोण हडका खातला नाही म्हणून परत मटणात घालतो, नाहीतर ती फुकट जातात.
काय काय घालू तोंडात काय घालू?
एक नंबर.
अकडे कोशिंबीरीक मीठ लागला काय बघता.
काय आणला आता?
कोथिंबीर.
कोथिंबीर.
मस्त आहे ना,
मस्त.
छान.
जरा भूक लागली आहे का ते? काय सांगते, जरा भूक लागली आहे.
मस्त म्हणता.
मस्त.
तर मित्रांनो आता चिकन बनवून झाला. तर मीठ लागला का बघतो.
पाव किलो दी झाला काय बघ.
नंतर खाला.
झालं रे.
कसा कसा रे?
मस्त आहे, एक नंबर. ज्याने बनवलं ज्यांना ज्यांना बनवल्यान मस्त बनवल्यान. धोंडी काका आपल्या धन्यवाद.
फक्त वाईट काय झाला धोंडी काका हा बरोबर, पण थोडासा नमक कम झाला आहे मेला.
आमचं सगळ्यात आचारी धोंडी काका.
डाल अभी
हा?
मग नंतर घेऊ गावता.
बरोबर.
तर मित्रांनो चिकन तयार झाला, आता उतरून घेतो आणि जेवक सुरुवात करतो.
काय तकडे किती घेतलं?
तकडे बसा गावता बरा.
तिकडे बल्ब लावू गयो.
तर मित्रांनो आता चिकन उतरून घेतलं. तर मगाशी रसो बनवला होतो, थंड झालो असतो म्हणून तो आधी गरम करून घेतो. तर मगाशी मीठ लागला काय बघ घेतल्यानंतर अजून बघता, अजून काय त्याका समजत नाही वाटतं.
लय भारी मस्त एक चांगलो झालो हा.
कसा रे?
कोण चांगलं झालं?
मटणाचो झणझणीत.
हाकर त्यांना.
आ भाऊ कसे मारते.
हा कर, हा कर.
हा करा
आ
टाक.
खरं काय काय नेम नाही अरे तो.
डोळ्या बिळ्यात मारले. एक काम कर.
Once more.
परत परत आकर.
खरं मारतो.
परत करतो मी, डोळ्यात नाही मारणार तो, काय टेन्शन घेऊ नको. आकर हा.
हा आता एक नंबर.
मस्त हा?
आपणच पडला म्हणून हे त्याच्या तोंडात आपणच पडलं म्हणून सांग, देवान टाकला म्हणून सांग.
कसा?
हा देवान टाकलंय.
मस्त झणझणीत झालो हा, मन तृप्त होणारा.
छान.
हे कल्पेश कडे गेलो मस्त ना रे माझ्या.
छान एक नंबर.
तर मित्रांनो आता सगळा तयार झालेला,
अरे थांब रे.
पटापट जेवण घेतो. तुम्ही पण जेव केव्हा.
गिरे नको.
बस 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 बस.
बघाकडे चिकन वाढता.
जाड झालंस ना काय बघ मग. नाही याच्यावर. अरे मला कशा किरण्या मारता बघ नाही.
होण्या कसा.
अरे एक नंबर.
ए लिंबू नाही
अरे मालवणचो मटणाचो रसो.
लिंबू नको त्याचे उद्या.
काय झालं रे?
मटणा थपथपीत एकदम
ए बाबू नाही रे, पिशेत नाही. मग खाली पडताला नाही ना?
भारी.
काय कर काय काय तो
हा.
चला तर मित्रांनो पटापट जेवण घेतो, तुम्ही पण जेव केव्हा.
बटना बस बस तुझ्या मामाकडे बस झाले.
चला तर मित्रांनो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. धन्यवाद.